ब्रेडची एक सोपी नाश्ता रेसिपी दाखवते तुम्हाला. तर ब्रेडचे साईडचे कट तुम्हाला काढून घ्यायचे तर काढून घेऊ शकता. मी असेच ॲड केलेत, कटिंग करून घेतलेत, एकाचे चार तुकडे करून घेतलेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे बेसन. बेसन घेतलं आहे फॉर्च्यूनचं आणि त्याच्यामध्ये काय काय ॲड केलं ते दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये ॲड केलं आहे कांदा लसूण मसाला, ओवा ॲड केला आहे, बेडेकर म्हणजे गरम मसालाच ॲड केला आहे, थोडीशी धना पावडर, हे काय ॲड केलं नाही, पण हे मी नवीन आता म्हणजे मेथी आणि मोहरी मिक्स करून मी रोज भाजी असो किंवा वरण असो आमटी असो त्याच्या फोडणी जे देताना हे मेथी दाणे आणि मोहरी मिक्स करते. ही घरगुती हळद, तीळ, तर यातले थोडे थोडे आपल्याला जेवढे ॲड करायचे थोडे थोडे चिमूटभर असे ते ॲड करायचे. तिखट बनवायचं जरा मस्त वाटतं. आणि हां, ओवा पण ॲड करायचा. हा माझा मसाला डब्बा. आणि त्याच्यानंतर थोडा वेळ ठेवून द्यायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार. तेल तापायला ठेवायचं कढईमध्ये. तर हे एक एक पीस घ्यायचे आहेत आपल्याला, आपला इन्स्टंट नाश्ता. अर्धे माझे फ्राय करून झाले आणि मीडियम फ्लेमवर असे मस्त कुरकुरीत खायला घ्यायचे. बाहेर पाऊस पण पडतोय. एका ब्रेडची कमाल, ब्रेडमधून किती आपण पदार्थ बनवू शकतो, मस्त वाटतात कुरकुरीत. तुम्हाला ही रेसिपी माहिती पण असेल कदाचित. ओके, आणि मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. तर हे असे होतात ते बघा, कुरकुरीत मस्त ब्रेडचा पदार्थ. नवीन शेगडी आहे माझी, इथे चहा पण सांडले, पण एकदाच आता साफ करून घेणार. कशी वाटली नवीन रेसिपी माझी नक्की सांगा. ओके.